बाबा येवल्यात लक्षच द्यायचं नाही. ते बधीर झालंय, बधीर, त्याला काहीच सुचना. आंदोलनाच्या पाठीमाग राजकीय नेता असू द्या, त्याचं धिंगाणा गोंधळ दंगली केल्याशिवाय पोटच भरत नसतं.
माझ्या डोक्यावर काँग्रेसचा हात आहे, पवारसाहेबांचा हात आहे, फडणवीसचा हात आहे, उद्धव ठाकरेंचा हात आहे. दहशतीच्या वातावरणाखाली हे सर्टिफिकेट द्यावं असा प्रयत्न सुरू आहे. आम्ही हे कोर्टात मांडू.
ते दररोज चालू आहे. ते 2 वर्ष झाले तेवढंच म्हणते, त्यांना काय काम आहे दुसरं? तेवढंच म्हणते ते भंगार विचाराचे लोक, हे माग आहे ते माग आहे ते माग आहे. कोण इथं गरीब माग आहे? गरीब करोडो, 7 करोड मराठे, 6 करोड मराठे एका जागेवर, कोणी मागं नाही पुढं नाही काय नाही काय नाही. ते असल्याचे ना योग प्रसिद्धीला येण्यासाठी खेळ सुरू आहे त्यांची, बाकी काय नाही.
आंदोलकामागे कोणीतरी लोक होते असं.
राजकीय व्यक्ती आहेत असं म्हटलं जातं.
ते आज नाही ना ऐकत आपण, हे म्हणतो आपण आज ऐकतो की ते 2 वर्षापासून तेच चालू आहे. कुंकड तरी काय नाही जुळलं. आता मराठा आणि कुणबी एक हे खरं झालंय आता. मग काय भरकटायचं, तो कुंकडं भरकडून द्यायचं आणि वातावरण दूषित करायचं, <coughs> हे काम चालू आहे. काय आहे ना कोणी गरिबांनी लढा लढलाय हे सरकारलाही कळालंय, सगळ्या प्रशासनाला कळालंय, सगळ्या यंत्रणेला कळालंय. कारण कोणत्या नेत्याचा कोणाचा असला काही पाठिंबा असला ना इतके दिवस चलत नाही. गोरगरिबांनी हे आंदोलन हातात घेतलेलं आहे म्हणून इतके दिवस चाललं नाही. तर असाच करोडो लोकांचा असाच टेम्पो 2 वर्षे टिकवणं सोपं आहे का? नेतेन फातेन पक्षेन फिक्शन टिकत असते का याला? गरिबाच्या खांद्यावर आहे आंदोलनाची जबाबदारी, त्यामुळे हे कोणाच्याच बापाला रोखत नाही. मग काहीतरी बदनाम करायचं, दुसरं काय? बदनाम होत नाही कोणी. गरिबांनी चटण्या भाकर खाऊन हे आंदोलन उभा केलेलं आहे, ते कोणाच्या बापाला मोडू शकत नाही. मग आरोप करायचे काहीतरी, ते राजकारणाचा धंदाच आहे देऊ, त्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं.
नाही, पण हे आंतरवाली जे
आमच्यावरती त्यावेळेस प्राणघातक हल्ला सरकारकडून केला गेला, ते जे जाहीर आहे, मीडियाने समोर बघितलेलं आहे किती लोक मारलेत आमचे. त्यामुळे ते विषय त्याच्यावर लक्षच द्यायचं नाही होतं. येवल्यावर अलीबाबाचा किंवा अलीबाबा येवल्याचा लक्षच द्यायचं नाही. ते बधीर झालंय, बधीर, त्याला काहीच सुचना.
राजकीय खरंच हे असतात, त्याचे परिणाम पण वेगळे असतात.
हा, मग मी कालच सांगितलं ना, राजकीय सपोर्ट जर ह्या आंदोलनाला असता किंवा कोणत्या असू द्या, ह्याच नाही म्हणत म्हणलो मी त्या दिवशी जे बोललो ना, तर हेच नाही कोणत्याही जातीच्या आंदोलनाच्या पाठीमागं राजकीय नेता असू द्या, त्याचं धिंगाणा गोंधळ दंगली केल्याशिवाय पोटच भरत नसतं.
आणि गरिबांनी उभा केलेला असल्यावर गरिबाला अपेक्षा असती फक्त त्या विषयाची, राजकारणाचं देणं घेणं नसतं. अशी परिस्थिती आणि खरी परिस्थिती आहे की गोरगरिबांना फक्त जी वस्तू पाहिजे, जी विषय पाहिजे तेवढाच घ्यायचा. गरिबाचा असं असतं. त्याच्या मागं जर एखादा राजकीय असला तर त्याला मिळाल्याच्या नंतर सुद्धा त्याचं पोट भरलेलं नसतं, त्याला काहीतरी कृत्य करून घ्यायचं असतं. अशा सिस्टम असतात. या आंदोलनाच्या मागं कोणी नाही. दोनदा मुंबईत गेलो करोडोनी आम्ही शांततेत माघारी आलो. राजकीय लोक असे आंदोलन मोठमोठले गेल्यावर लय धोरणात माघारी येऊन देत असते तुम्ही. त्यामुळे इथं मालक गोरगरीब मराठा समाज आहे, गरजवंत मराठा समाज, कोणता नेता फेता नाही. म्हणून आम्हाला राजकारण नाही करायचं तर आरक्षण पाहिजे. आणि आता सरकारच्याही लक्षात आलं, प्रशासनाच्या लक्षात आलं, यांना राजकारण नाही करायचं.
त्याच्यावर फडणवीसांचा हात आहे असंही त्या मुलाखतीमध्ये म्हटलं.
म्हणजे माझ्या डोक्यावर काँग्रेसचा हात आहे, पवार साहेबांचा हात आहे, फडणवीसचा हात आहे, उद्धव ठाकरेंचा हात आहे, हां, उद्धव काय तुमच्या एकनाथराव शिंदेचा हात आहे आणि सगळ्यात जास्त म्हणजे जनता जनार्दनांचा हात आहे आणि येवला लासलगावच्या मतदारसंघाचा माझ्या डोक्यावर हात आहे.
तुमच्या डॉक्टर
काय करणार सांगा?
त्यानुसार आम्हाला दसऱ्यापर्यंत प्रमाणपत्र वाटप करा, अन्यथा नेत्यांना फिरू देणार नाही, असा इशारा देखील या मुलाखतीमध्ये देण्यात आला.
चांगली गोष्ट आहे. त्या मुलाखतीचा जो पार्ट आहे तो आम्ही घेऊ आणि सन्माननीय हायकोर्टाच्या समोर सुद्धा मांडू की बघा अशा रीतीने दडपशाही करण्यात येते, भीती घालण्यात येते की दसऱ्यापर्यंत कसे करा द्या, नाही तर कोणाला फिरू देणार नाही. तर दहशतीच्या वातावरणाखाली हे सर्टिफिकेट द्यावं असा प्रयत्न सुरू आम्ही कोर्टात मांडू.
सर, मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी अभ्यासकांवर टीकेची तोफ डागली. त्यांच्यासोबत जे अभ्यासक होते की मराठा समाजाला काही मिळालं नाही अशी ते टीका करताय अभ्यासक. आणि मराठा समाजाचे जे अभ्यासक होते ते मराठा समाजाला ह्या नवीन GR मध्ये काहीच मिळालं नाही अशी टीका करताय.
कोण?
जरांगेंनी आता त्या अभ्यासकांवरच तोफ डागली, तुम्ही टीका करताय म्हणून.
असं आहे ना की त्या अभ्यासकांना सुद्धा माहिती आहे की मराठा आरक्षण जे दिलेले आहे 10%, त्याच्यामध्ये जवळपास सगळे 10% जे आहेत, एखाद टक्का सोडल्यास मराठा समाजाच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना त्याचा फायदा झालेला आहे. त्याच्या अगोदरसुद्धा EWSमध्ये सुद्धा तशीच परिस्थिती होती. आणि विशेष म्हणजे मेडिकल कॉलेजमध्ये आणि MPSCला सुद्धा त्या परीक्षा झाल्या, त्याचा जो कट ऑफ पॉईंट जो आहे तो ह्या मराठा आरक्षण आणि EWSमध्ये कमी आहे, कमी मार्कामध्ये ॲडमिशन आहे. आणि यांचा कट ऑफ पॉईंट जो आहे OBCचा हा त्यांच्यापेक्षा कितीतरी वरती आहे, त्याच्यामुळे तिकडे नुकसान होतं. तर कोंढरे म्हणून जे आहेत मराठा समाजाचे नेते, त्यांच्याशी सुद्धा मला मागे एकदा चर्चा झाली आणि बाकीचे पण लोक सांगतात की याच्यामध्ये तर आमचं नुकसान झालं त्या OBCमध्ये जाऊन. पण तिथे 374 जाते, त्याच्यामध्ये 54% समाज राज्याचा, म्हणजे किती मुलं आणि किती मुली, आणि त्याच्यामध्ये नंबर लागायचा, आणि हे म्हणजे फक्त एका समाजापुरतंच होतं. आता मी जे मागे म्हणालो 5-6 दिवसापूर्वी की मराठा समाजाच्या काही अशा अभ्यासू लोकांनी, ज्यांचा अभ्यास नाही, अशिक्षित आहे, त्यांना समजत नाही आरक्षण म्हणजे काय, फायदा कशात आहे, त्यांनी उत्तर देऊ नये, पण ज्यांचा अभ्यास आहे त्यांनी उत्तर द्यावं की भलं कशामध्ये आहे काय, म्हणजे त्याच्यामध्ये मराठा समाजाचं नुकसान पण आहे आणि इतरांचं पण नुकसान आहे.